नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज इथे मस्त अशी गावरान पद्धतीची करडईची भाजी बनवणार आहोत. ही भाजी गावाकडे आवर्जून केली जाते. सध्या हिवाळा आहे, त्यामध्ये ही भाजी आवर्जून केली जाते. इथे मी एक करडईची भाजीची गड्डी घेतली. आता ही स्वच्छ निवडून घ्यायची आणि त्यामधले कोवळे कोवळे देठ आणि पानं हे खुडवून घ्यायचे. अशा पद्धतीने इथे स्वच्छ साफ करून घेतली. आता यामधले पानं पानं काढून घेतले मी अशा पद्धतीने. नंतर हे आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. कापण्याच्या आधी आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची आहे. आता मी ते धुवून घेतलेली आहे. आता हे आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. सुरुवातीला जो देठाचा भाग असतो तो सुरुवातीला कट करायचा, नंतर पानं कट करायची. अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण भाजी कट करून घेतली. नंतर एक कुकरचा डब्बा घ्यायचा किंवा कुकरमध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी शिजवून घेऊ शकता. नंतर पाव वाटी इथे मी चण्याची डाळ घेतली, ही स्वच्छ धुवून घेतली आधी आणि ते पाव वाटी इतकी मी डाळ घालते या भांड्यामध्ये कुकरच्या. नंतर इथे पाव वाटी शेंगदाणे घालायचे. मस्त भाजी चमचमीत तयार होते. आणि इथे लागेल तितकं पाणी घालायचं, भाजी डुबेल इतकंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. हा कुकरचा डब्बा कुकरमध्ये ठेवून शिजवून घ्यायचा. याला तीन ते चार शिट्ट्या घेऊ शकता तुम्ही कुकरमध्ये. आणि नंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, जिरं, लसणाचा थोडा जास्त वापर करायचा. मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं पाणी न घालता. इथे चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर मस्त आपली भाजी इथे शिजवून तयार आहे. चांगली चमच्याच्या साहाय्याने घोटवून घ्यायची अशा पद्धतीने. ही भाजी गावाकडे आवर्जून केल्या जाते. नंतर इथे मी पोहे खाण्याच्या एक चमचा इथे मी बेसन पीठ घेतलेला आहे मोजून. नंतर ह्यामध्ये ॲड करायचं आणि फक्त मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने, कुठेही गुठळा न राहणार. हे चांगलं मिक्स केल्याच्यानंतर एकीकडे कढई गरम करून घ्यायची आणि नंतर कढईमध्ये तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची, एक चमचा जिरं घालायचं. नंतर आपण जो मिरचीचा ठेचा बनवला होता तो यामध्ये घालायचा आणि चांगला परतून घ्यायचा. हा मिरचीचा ठेचा घातला की सुगंध अगदी घरभर पसरतो. नंतर पाव चमचा हळद घालायची आणि हे चांगले परतून घ्यायची मिरची. आणि नंतर यामध्ये लगेच करडीची भाजी फोडणी घालायची आणि मस्त अशी परतून घ्यायची सतत. बघू शकता मस्त अशी भाजी तयार होते. आणि नंतर कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं. ही भाजी जास्त पातळ नसते, अशाच पद्धतीने ही भाजी बनवल्या जाते. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मस्त भाजी परत एकदा मिक्स करून घ्यायची. अगदी थोडा वेळ भाजी शिजवून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची. मस्त अशी आपली भाजी इथे तयार आहे गावरान पद्धतीची. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता मस्त अशी गावरान पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत आणि ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. मस्त अशी भाजी शिजवून घेतल्यानंतर इथे भाजी मस्त अशी भाजी गरमागरम तयार आहे. मस्त गावरान पद्धतीची करडईची भाजी तयार आहे. मस्त चमचमीत ही भाजी तयार झाली. मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ कुठेतरी थोडा जरी आवडला चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.